नमस्कार. आज आपण संत तुकाराम महाराजांच्या एका अशा अभंगावर बोलणार आहोत जो खूप भक्तिमय आहे आणि त्याचा अर्थही तितकाच खोल आहे. खरं तर हा अभंग फक्त शब्द नाहीत, असं समजा की हा एका आत्मिक प्रवासाचा नकाशाच आहे. चला तर एक काम करूया, आपण सगळे मिळून एक भक्तिमय वातावरण तयार करूया. आणि हो, ऐकताना जर या अभंगातल्या ओळी मनाला भिडल्या, भक्तीचा अनुभव आला तर खाली कमेंटमध्ये रामकृष्ण हरी नक्की लिहा. तर हा आहे तो अभंग ज्याच्याबद्दल आपण बोलणार आहोत. याची प्रत्येक ओळ खरं सांगायचं तर एक मोठं सत्य आपल्यासमोर उलगडते. बघा, तुकाराम महाराज सुरुवातच किती सुंदर करतायत. ते म्हणतात, देव तिळी आला गोडे गोड जीव झाला. म्हणजे देव कशात आलाय तर एका अगदी साध्या विनम्र गोष्टीत. ही प्रतिमाच खूप शक्तिशाली आहे.
आता तीळ या शब्दाचा अर्थ समजून घेऊया. तीळ म्हणजे फक्त एक बी नाहीये, नाही, ते प्रतीक आहे लहानपणाचं, साधेपणाचं आणि नम्रतेचं. विचार करा, तीळ किती लहान असतो, पण त्यात किती प्रचंड शक्ती म्हणजे तेल दडलेलं असतं. हेच तर तुकाराम महाराजांना सांगायचंय की देव वैभवात नाही तर अशाच नम्रतेमध्ये सापडतो.
म्हणजेच काय, तर देव काही सोन्या चांदीत किंवा मोठमोठ्या राजवाड्यांमध्ये आलेला नाहीये. तो कुठे आला तर एका अगदी साध्या छोट्याशा तिळाच्या दाण्यामध्ये. हीच तर मूळ आध्यात्मिक संकल्पना आहे.
आणि गंमत बघा, जेव्हा हे देवत्व आपल्या आतमध्ये येतं तेव्हा फक्त तिळगुळासारखा एखादा पदार्थ गोड होत नाही, तर आपला आत्मा, आपलं आतलं अस्तित्वच गोड होऊन जातं. आपला स्वभावच बदलतो. राग, कटुता, द्वेष सगळं कुठच्या कुठे विरघळून जातं.
बरं, आता दुसऱ्या ओळीकडे वळूया. बघूया की हा जो विचार आहे तो आंतरिक शुद्धीकरणाच्या कल्पनेला पुढे कसा घेऊन जातो.
साधला हा पर्वकाळ, गेला अंतरीचा मळ. म्हणजे काय, तर तुकाराम महाराज म्हणतायत की खरा सण, तो पर्वकाळ आता साधला गेलाय. पण कसा? बाहेर फटाके वाजवून किंवा नवीन कपडे घालून नाही, तर आतला अंतःकरणातला मळ निघून गेल्यामुळे.
हाच तर खरा फरक आहे. एक असतो बाह्य सण जो कॅलेंडरवर येतो, जसं की सूर्य आपली दिशा बदलतो, आणि दुसरा असतो आंतरिक सण, तो क्षण जेव्हा आपलं हृदय शुद्ध होतं, जेव्हा आपला आत्मा आपली दिशा बदलतो. तोच खरा पर्वकाळ आहे. पण हा अंतरीचा मळ म्हणजे काय? काही शरीरावरची घाण आहे का? अजिबात नाही. हा मळ आहे अहंकार, मत्सर, लोभ, क्रोध, द्वेष, अभिमान या सगळ्या नकारात्मक भावनांचा, ज्या आपल्या खऱ्या स्वरूपाला झाकून टाकतात.
आता तिसरी ओळ बघा, ही तर आपल्याला अजूनच खोलवर घेऊन जाते. अशा एका अवस्थेत जी आपण जे पाप पुण्य मानतो ना, त्याच्याही पलीकडची आहे.
पाप पुण्य गेले एका स्नानेची खुंडले. किती मोठं विधान आहे. विचार करा, फक्त पाप नाही तर पुण्यसुद्धा गेलं. एका स्नानाने दोन्हीही नाहीसं झालं. हे कसं शक्य आहे?
तर हे एक स्नान म्हणजे काय? नदीत जाऊन डुबकी मारणं आहे का? नाही. हे एक आध्यात्मिक स्नान आहे. भक्तीचं, नामस्मरणाचं, आत्मजागरूकतेचं स्नान, ज्यात आपला अहंकार, तो मीपणाच विरघळून जातो. आणि इथेच आपल्याला कळतं की पाप आणि पुण्य दोन्ही बंधनं का आहेत. पाप हे भीतीने बांधून ठेवतं आणि पुण्य अभिमानाने बांधतं. मी किती पुण्यवान आहे, हा अभिमान आला की झालं. दोन्ही गोष्टी आपल्याला आपल्या खऱ्या स्वरूपापासून, आत्म्यापासून दूरच ठेवतात. त्यामुळे मुद्दा हाच आहे की हे जे आध्यात्मिक स्नान आहे ते आत्म्याला या चांगल्या वाईटाच्या, पापपुण्याच्या खेळातूनच मुक्त करतं. आता आपण येतो शेवटच्या ओळीकडे. ही ओळ या संपूर्ण आध्यात्मिक प्रवासाला एका अतिशय सुंदर आणि तितक्याच शक्तिशाली निष्कर्षापर्यंत घेऊन येते. तुका म्हणे वाणी शुद्ध जनार्दनजनी. इथे तुकाराम महाराज स्वतःची सही, स्वतःचा शिक्कामोर्तब करत आहेत. ते म्हणतायत, ही फक्त माझी वाणी नाही, ही फक्त कविता नाही, हे मी अनुभवलंय, हे सत्य आहे. आणि काय आहे ते सत्य? तर शुद्ध जनार्दन जनी म्हणजे देव कुठे आहे, कुठल्या जंगलात, कुठल्या गुहेत? नाही, तो आहे लोकांमध्ये. जनी म्हणजे लोकांमध्ये. पण कुठल्या लोकांमध्ये? ज्यांचं अंतःकरण शुद्ध आहे, त्या प्रत्येक माणसात देव आहे. हेच तर या प्रवासाचं अंतिम ध्येय आहे. तर मग या संपूर्ण सुंदर अभंगातून आपण काय शिकायचं? याचा खरा संदेश काय आहे?
हा अभंग खरं तर आपल्याला एका प्रवासाचा मार्गच दाखवतो. चार सोप्या पायऱ्या आहेत. पहिली, तिळासारखी नम्रता स्वीकारा. दुसरी, अंतःकरणातला मळ काढून टाका. तिसरी, पापपुण्याच्या पलीकडे जा. आणि चौथी, सगळ्यात महत्त्वाची, इतरांमधील, लोकांमध्येच देवाला बघा.
आणि हे सगळं का महत्त्वाचं आहे? कारण खरा सण, खरा उत्सव हा बाहेरच्या गोष्टींमध्ये नाहीये, तो आतल्या बदलामध्ये आहे. मनाच्या कटुतेकडून आत्म्याच्या गोडव्याकडे जाणं हाच खरा सण आहे.
आणि जाता जाता एक विचार. पुढच्या वेळी जेव्हा आपण कोणाला म्हणू ना, तिळगुळ घ्या गोड बोला, तेव्हा क्षणभर थांबा आणि विचार करा, आपण फक्त शब्दांनी गोड बोलतोय की आपला आत्माच गोड झालाय? आपल्या आतून तो गोडवा येतोय का?
जर तुम्हाला हे स्पष्टीकरण आवडलं असेल, मनाला भिडलं असेल, तर अशाच अनेक अभंगांचा आणि त्यांच्या सखोल अर्थाचा अनुभव घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.